ஆனால்

टाकण्यात आली होती ठिकठिकाणी घरात बाहेर अशी पत्रक सापडली होती या पत्रकावर विशिष्ट समाजाचे अवमानकारक मजदूर गुन्हा दाखल करण्यात आला होता या अनुषंगाने सायबर पोलीस पथक क्राईम ब्रांच तसेच संपूर्ण नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाने मिळून एकत्रित तपास करून जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीला अटक केलेली आहे मुख्य आरोपी तागात आहे आणि आरोपींनी हे जे सर्व करण्यासाठी जे वस्तू वापरले होते त्याच्या मोबाईलवर पूर्ण पुरावे आढळून आलेले आहेत मुख्य म्हणजे ज्या संस्थेचं सा नाव वापरून त्यांनी हे लेटर हेडवर हे छापण्यात आलं होतं ती संस्था सध्या अस्तित्वात नाही साधारणतः तीन चार वर्षापूर्वीच ती ती ही संस्था बरखास्त करण्यात आलेली आहे आणि अशी कोणतीही संस्था अस्तित्वात नाही एक खोटं पत्र तयार करून वैयक्तिक एक कारणातून एका कुटुंबाला त्रास व्हावा या उद्देशाने कृत्य करण्यात आल्याचं निदर्शनास आलं आणि त्यानुसार त्या व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे कुणीही अफवांवरती विश्वास ठेवू नये या प्रकारे आवाहन करण्यात येत आहे आणि मुख्य आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आंदोलकांचं म्हणणं होतं की याच्या मागे जो कोणी मास्टर माइंड असेल त्यांना देखील अटक करावी सध्या सीतेमध्ये हा एकट्या व्यक्तीने केला असं निदर्शनास येतं पण अधिक सखोल तपास करून तर कुणी इतर आरोपी किंवा इतर

या आरोपीचा अफेअर आहे यावर लक्षात आले आणि त्या अफेअरवरून ज्या कुटुंबाचा वाद झाला होता त्या आरोपीला त्याच्या वडिलांनी त्या फोटोवाल्या व्यक्तीच्या वडिलांनी मारण केली होती त्यातून त्या कुटुंबाला त्रास व्हावा हो या उद्देशानं हा खोटं पत्र तयार करण्यात आलं कुठल्या कुठल्या कलम करण्यात ताल आले त्याच्यामध्ये विशिष्ट समाजाची भावना भडकावणं आय टी एक्ट तसेच फोर जीडीची कलम खोटे कागदपत्र तयार करणं आणि हे पाठ समाज माध्यमावर वाटणं या प्रकारे गुन्हा दाखल करण्यात <lab> आला सुरुवातीलाच अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार तपास चालू आहे आरोपीला अटक करण्यात ले आलेली आहे सध्या अटकेमध्ये जो मुख्य व्यक्ती आहे त्याला अटक करण्यात आलेली आहे एक व्यक्ती त्याला अटक करण्यात आलेली आहे त्याचा पुढे तपास आणखी होईल पण त्यांनी हे केलं हे आपल्याला शंभर टक्के